जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक 1च्या तज्ज्ञ संचालकपदी नितीन शिंदे यांची निवड. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी 1 नंबर पतसंस्थेच्या संचालक मंडळाची बैठक चेअरमन डॉक्टर SP Mane यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यामध्ये माजी संचालक व्हाईस चेअरमन नितीन शिंदे यांची एकमतानं तज्ज्ञ संचालक म्हणून निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर मंडळाच्या वतीनं शिंदे यांचा शाल, फेटा, रोप देऊन सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी मार्गदर्शक पंडितराज भोसले, ज्येष्ठ संचालक विवेक लिंगराज, पॅनल प्रमुख दयानंद परिचारक, श्रीशैल देशमुख, भरतकुमार कदम आदी उपस्थित होते. पुढील कालावधीत सभासदाभिमुख व अधिक पारदर्शक व काटकसरीचे कारभार करू, अशी भावना शिंदे यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी संचालक व्हाईस चेअरमन सुरेश कुंभार, विष्णू पाटील, शहाजहान तांबोळी, श्रीधर कलशेट्टी, विशाल घोगरे, तजमुल मुतवल्ली, गजानन मारळकर, शिवानंद भमाणे, किरण लाल बोंद्रे, विकास शिंदे, चेतन वाघमारे, शिवाजी राठोड, विजयसिंह घेरडे, मृणालिनी शिंदे, श्वेतांबरी राऊत आदी उपस्थित होते. बैठक यशस्वीतेसाठी सचिव दत्तात्रय देशपांडे, अशोक पवार, सुभाष काळे, विनोद कदम, जगदेवी अजनाळकर आदींनी परिश्रम घेतले.
गणेशोत्सव दृष्टीचे पात, लाडक्या गणरायांच्या मूर्त्या सज्ज. आमच्या येथे स्थानिक मूर्तिकाराचं कलाकुसर आणि हस्तकलेतून आकारास आलेल्या सर्व प्रकारचे वेगवेगळ्या आकारातील गणेश मूर्त्यांचं भव्य दालन. गणेश तरुण मंडळ, बाल मंडळ आणि घरगुती गणेश मूर्त्या खरेदी करा आमच्या येथेच. लालबागचा राजा, दगडूशेठ, मंगलमूर्ती, त्रिशूलधारी, अष्टविनायक, शंकर अवतार, विष्णू अवतार असे स्थानिक मूर्तिकारांच्या संकल्पनेतून आकारास आलेल्या लोभस, गोंडस, नेत्रदीपक, सुंदर रेखीव मूर्त्या माफक दरात उपलब्ध. त्वरा करा, मूर्त्यांचं बुकिंग चालू. आमचा पत्ता: कुंभार शॉपिंग सेंटरच्या पाठीमागे, कुंभार वस्ती, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर श्री मल्लिकार्जुन कुंभार, 9880131304 आणि 9595957017. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन.
याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.